छावा संघटनेच्या विजयकुमार घाटगे यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज सर्वपक्षीय Latur शहर बंदचं आवाहन करण्यात आलंय. मारहाण करणाऱ्यांवर कारवाई करावी आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा तत्काळ राजीनामा घ्यावा या मागण्यांसाठी हा बंद पुकारण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता इथे बंद पुकारला जाणार आहे, बंद पाळला जाणार आहे. सर्वपक्षीय Latur शहर बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मारहाण करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. तसंच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा तत्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव बाळकुंदे. वैभव, आपण पाहिलेला आहे Latur मध्ये काय नेमका प्रकार झालेला होता तो. आता छावा संघटनेनं आक्रमक होत Latur बंदची हाक दिलेली आहे. कसं नेमकं तिथलं वातावरण पाहायला मिळतात आणि आगामी काळात याचे काय पडसाद उमटू शकतात?
नक्कीच आपण जर पाहिलं तर काल छावा आणि राष्ट्रवादीमध्ये जो राडा झाला त्याचे पडसाद आज दिवसभर Latur मध्ये दिसत आहेत. काल रात्री उशिरा छावा संघटनेच्या वतीने बंद पुकारण्यात आलेला. आपण पाहू शकता की जे मार्केट जे आहे ते आता बंद झालेलं आहे. जे आहे ते उघडत होतं. ते आता कार्यकर्ते जे आहेत ते बंद जे आहे ते बंद करण्याचं आवाहन करतायत. आपण जर पाहिलं तर Sunil tatkare हे Latur
त्यांचा जो मार्ग होता औसा मार्गे तुळजापूर ते जाणार होते, पण त्यांचा पोलिसांनी जे आहे ते मार्ग बदललेला आहे. आता ते मुरुड मार्गे जे आहे ते आता तुळजापूरच्या दिशेने ते निघालेले आहेत. सूरज चव्हाणनी दिलगिरी व्यक्त केली आहे, पण जे मारहाण झालेली आहे त्या मारहाणीचे जे पडसाद आहेत ते आता Latur जिल्ह्यामध्ये उमटता उमटताना पाहायला मिळतात. आज Latur शहर बंद केलेलं आहे, उद्या Latur जिल्हा बंदचं जे आव्हान आहे ते कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर रात्री छावाचे जे कार्यकर्ते होते ते अजित पवारांचे जे सुनील तटकरेचे बॅनर जे आहेत ते फाडले होते.
हम्म
आज दिवसभरामध्ये जे आहे ते छावाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळणार आहेत. पोलिसांचा जो बंदोबस्त आहे ते कडक ठेवण्यात आलेला आहे. जागोजागी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
अगदी
पोलीस जे आहे ते सतर्क मोडवर जे आहे पाहायला मिळत आहेत.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.